आपण जो आरतीचा कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे राणंदमधील भाजी मंडईत असलेल्या दुर्गा उत्सव मंडळाचा दृश्य पाहतोय. ते कार्यकर्ते देवीची आरती करण्यामध्ये मग्न झालेले आहेत. सकाळची आरतीचा आपण हा कार्यक्रम पाहत आहे. दृश्य आहे ते आरतीचं, दुर्गा देवीचं प्रतिष्ठापना करणे.
दुर्गा माता की, दुर्गा माता की, दुर्गा माता की. नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व दुर्गा भक्तांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील राणंद येथील भाजी मंडई येथे असलेल्या श्री जयभवानी नवरात्रोत्सव मंडळामध्ये आलेलो आहे. आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत सर्व नवरात्रोत्सव भक्त आहेत. खरं तर दुर्गादेवी नवरात्रोत्सव निमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत, कशा पद्धतीने हे कार्यक्रम होणार आहेत, अशी विविध माहिती आज आपण या कार्यकर्त्याकडून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव अशोक शिंदे, राणंद.
बर दादा, एक सांगा, आपलं हे मंडळ आहे ते केव्हा स्थापन झालेलं आहे?
आमचं मंडळ 1985 साली स्थापन झालेलं आहे.
बर, किती वर्ष साधारण झाले?
आज
बर, कशा पद्धतीने ते मंडळ तुम्ही स्थापन केलं त्यावेळेला?
त्यावेळेला कसं, इथं राणंदमधील सर्व समुदायाची लोक ही एकत्र आली आणि सगळ्या मुलांनीच ठरवलं की आपण दुर्गादेवीची स्थापना करायची आणि 9-10 दिवस काय कार्यक्रम असेल तो कार्यक्रम जबरदस्त करायचा आणि सहजासहजी बोलण्यातून ही निर्मिती झाली, मंडळाची निर्मिती झाली.
बर, बर, मंडळाची निर्मिती झाली. बर, त्यावेळेला तुम्ही कुठले कुठले कार्यक्रम घेत होता? म्हणजे पूर्वी
त्यावेळेला इतकं भारूड, भजन, कीर्तन असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेत होतो.
बर, सांस्कृतिक कार्यक्रम.
सांस्कृतिक कार्यक्रम असायचेच, पण त्यात हे सेपरेट कार्यक्रम असायचे.
बर, हे आपल्या राणंद नगरीतील पहिलेच मंडळ,
राणंदमधील सर्वात पहिलं हे मंडळ होतं.
पहिलं मंडळ, आणि आजपर्यंत या मंडळाचा प्रवास सुरू आहे.
आजपर्यंत ह्या मंडळाचा चांगल्या प्रकारे प्रवास सुरू आहे आणि आता तर फार जोमानं सुरू झालाय.
भरगच्च कार्यक्रम तुम्ही, धन्यवाद.
भरगच्च कार्यक्रम ठेवले.
नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव आकाश देशमुख आहे.
आकाश, एक सांगा आपले, एक सांगा आपलं जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते कोणकोणते कार्यक्रम आहेत यावर्षी?
काल आपल्या Jaybhavani Navratra उत्सव मंडळाच्या दुर्गा मातेची स्थापना झाली काल.
बर
काल आम्ही 9 दिवस कार्यक्रम ठेवलेला आहे. एक दिवस कीर्तन, भजन, महिलांसाठी संगीत खुर्ची, तसेच देवीचा जागर आणि आपल्या आराध्याचे बाण खेळणे वगैरे असे कार्यक्रम ठेवलेले आहेत.
बर.
9 दिवसाचं शेड्यूल आहे आमचं. त्यात भारूड आहे, कीर्तन आहे आणि महिलांसाठी अजून हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
बर. बर. बर.
असं 9 दिवसाचं आमचं शेड्यूल आहे कार्यक्रमाचं.
म्हणजे गणेशोत्सवात काही वेळेला महिलांचे वेगळं कार्यक्रम असतात, तसे काय आहेत का? म्हणजे संगीत खुर्च्या वगैरे अशा पद्धती?
हा, संगीत खुर्ची वगैरे महिलांसाठी आहेत कार्यक्रम.
बर. आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद?
आपल्या सत्यनारायणच्या पूजे दिवशी महाप्रसादाचं नियोजन आहे. नंतर आपल्या दसऱ्याच्या दिवशी देवीची लग्नाला बाहेर निघणार आहे.
बर.
भव्य मिरवणूक आहे देवीची, वाजत गाजत गावातून भव्य मिरवणूक आहे पारंपरिक पद्धतीने, भव्य मिरवणूक.
पारंपरिक पद्धतीने भव्य मिरवणूक. धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सागर उरवणे.
बर. सागरजी, काय या वर्षीच्या कार्यक्रमाचं वेगळं पण आहे तुमच्याकडे? भरगच्च कार्यक्रम आहेत पण तरी पण.
आणि आता ह्या वर्षी आपण एक नवीन कार्यक्रम, आगळा वेगळा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे लोकांसाठी.
बर. बर, कुठला आहे?
एक समाज प्रबोधनासाठी आपण तो कार्यक्रम आयोजित केला आहे.
बर.
लोकांना त्यातून समाजाचं समाज प्रबोधन व्हावं आणि मुला मुलींना आई वडील समजून देण्यासाठी प्राध्यापक वसंतजी हंकारे सर यांचं आपण व्याख्यान आयोजित केलंय. स्त्री शक्तीचा सन्मान आणि लोकांमध्ये जागर त्या गोष्टीचा. आता जे सोशल मीडियामुळे जी पिढी भरकटत चाललेली आहे चुकीच्या दिशेने, त्यांना योग्य वळणावर आणण्यासाठी या सरांचं व्याख्यान आहे.
बर, कोणत्या वेळी, म्हणजे तारीख काय त्या कार्यक्रमाची किंवा वेळ कशी आहे?
आता आपण कार्यक्रम खरं तर नवरात्रीमध्ये घेणार होतो, पण त्यांची तारीख आपल्याला काय कारणास्तव मिळाली नाही.
बर.
तर आपण आता हा कार्यक्रम 4 Octobar शनिवार दिवस आहे तो. शनिवार 4 Octobar 2025 ला हा कार्यक्रम आपण संध्याकाळी 8 ते 10 या वेळेत कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या भव्य पटांगणावर आयोजित केलेला आहे.
आयोजित केलेला आहे. म्हणजे हंकारे साहेब सरांचा हा कार्यक्रम आयोजित केलेला
आयोजित केलेला आहे.
आहे. तुमचं नाव सांगा.
मी राजाराम देवकर.
बर. आता हे सर्व कार्यक्रम भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. काय सांगताल या कार्यक्रमाच्या निमित्तानं?
ह्या कार्यक्रमाला सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं ही मंडळाच्या वतीनं मी आशा
ते आव्हान करताय.
आव्हान करतो.
धन्यवाद. सांगा, नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
माझं नाव शिवाजी चव्हाण.
बर. आज एवढा मोठा मंडळाने कार्यक्रम आयोजित केलेला आहे, भरगच्च कार्यक्रम आहे त्यांचे, काय सांगताल?
ह्या कार्यक्रमाला सर्व गावातील महिला मंडळ, पुरुष, आजूबाजूच्या गावातील लोकांनी, सर्व लोकांनी बऱ्यापैकी म्हणजे साथ करावी, कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
लाभ घ्यावा.
हे आमच्या मंडळातर्फे आमच्या सर्वांचं आव्हानच आहे.
बर, अजून काय परिसरातील लोकांनी या कार्यक्रमाला?
नाही, तसं आम्ही ते नियोजन केलेलं आहे. प्रत्येक शाळेंना त्याचं म्हणजे हा कार्यक्रम मोठा आहे.
कार्यक्रम मोठा आहे. हंकारे सरांचा असल्यामुळं गर्दी किंवा असा मोठा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे.
आणि आम्ही तसं नियोजन केलेलं आहे, प्रत्येक शाळेंना मेसेज किंवा नोटीस असं काय
म्हणजे चांगल्या कार्यक्रमासाठी तुम्ही नियोजन चांगलं केलेलं आहे.
केलेलं.
म्हणजे जर गर्दी वाढली किंवा काय झालं किंवा अजून त्या सरांचं अजून लोकांच्या पर्यंत ऐकण्यासाठी कार्यक्रम ऐकावा मिळावा म्हणून तुमचं नियोजन घट्ट केलंय, म्हणजे नियोजन चांगलं केलंय.
खट्ट आहे.
नाव सांगा तुमचं.
नमस्कार. प्रथमतः माझे नाव हनुमंत आत्माराम टिळेकर.
बर, एक सांगा आता काय या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगताल तुम्ही?
हा कार्यक्रम म्हणजे गावातली किंवा आळीतली सगळी माणसं एकत्र राहावीत, एका विचाराने राहावीत आणि चांगली कार्यकार पार पाडावी. आणि ह्या कार्यक्रमाच्या संबंधातून आपण एक कार्यक्रम ठेवला आहे वसंत हंकारे सरांचा. त्या कार्यक्रमातून आपल्या मुलं आणि मुली संस्कृत राहिली पाहिजे, त्यांनी चांगला विचार केला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. आई वडिलांना त्यांनी विसरलं नाही पाहिजे, त्यांनी चांगले संस्कार घेतले पाहिजे, चांगलं शिकलं पाहिजे, एवढी माझी अपेक्षा.
म्हणजे या कार्यक्रमा त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे,
त्याच्यासाठी हा कार्यक्रम आम्ही दुर्गादेवी मंडळातून घेतलेला आहे कार्यक्रम.
घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाचा लाभ परिसरातील लोकांनी
परिसरातील सगळ्या गावात, सगळ्या दिशेच्या गावातल्यांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
आव्हान.
पालकांनी यावं, मुलांनी यावं, मुलींनी यावं, सगळ्यांनी कार्यक्रमाला हे यावं अशी अपेक्षा.
धन्यवाद. खरं तर राणंदचं नाव घेतलं का एक वेगळंपण राणंदकरांनी नेहमीच जोपासलेलं आहे आणि हे वेगळंपण जोपासत असताना जय भवानी दुर्गा उत्सव मंडळ आहे, या मंडळाने यावर्षी खरोखरच एक चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 4 ऑक्टोबरला हा कार्यक्रम आहे आणि आपली मुलांना आईवडिलांचं कष्ट चीज किंवा काय असतं हे माहीत होण्यासाठी वसंतराव हंकारे सर यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केलेले आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या माणदेश भूषणला माहिती दिलेली आहे. सर्वांना माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद.